फळ विक्रेत्याकडून चक्क गटारातील पाण्याचा वापर करण्यात आला. फळावर झाकण्यासाठी गटाराच्या पाण्यात बुडवून त्यानं बारदानं वापरली. Sambhajinagar शहरातला हा व्हिडिओ व्हायरल झाला. गलिच्छ फळ विक्रेत्यांवर कारवाईची मागणी आता केली जाते. हे दृश्य आपण पाहतोय, गटारामध्ये त्यानं बारदान बुडवलं, गटारातील पाण्यानं बारदान धुतलं आणि त्यानंतर त्या बारदानानं त्यानं फळं झाकून ठेवली. असा हा फळ विक्रेत्याचा व्हिडिओ Sambhajinagar शहराच्या परिसरातला आहे, जो सध्या व्हायरल होतोय आणि त्यानंतर अशा गलिच्छ फळ विक्रेत्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी आता जोर धरते. आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलूया. सचिन, काय नेमकं म्हणायचं, अतिशय गलिच्छ प्रकार म्हणजे पाण्यासारखी गोष्ट सुद्धा गटारातून वापरावी?
नक्कीच अशा गलिच्छ घटनांमध्ये छत्रपती sambhajinagarमध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की कोणीही उठतो आणि हातगाडी लावतो आणि फळं विकायला सुरुवात करतो. छत्रपती sambhajinagarच्या प्रत्येक शहराच्या प्रत्येक रोडवर असे अवैध फळ विक्रेते तुम्हाला पाहायला मिळतील आणि पाणी नसल्यामुळे ते कुठल्याही पद्धतीचे घाण पाण्याचा वापर करतात आणि यावर अंकुश ठेवण्यासाठी कुठलीही यंत्रणा नाहीये. यांना विचारणारं छत्रपती sambhajinagarमध्ये कोणीही नाहीये. हीच फळं आपण पाहतो की आजारी व्यक्ती असतील, लहान मुलं असतील, हे खातात, मात्र याचा कुठलंही भान या फळ विक्रेत्यांना राहिलेलं नाहीये. हे फळ विक्रेते मिळेल ते घाण पाणी आणि त्या फळांवरती मारतात आणि यावरती खरं तर फूड अँड ड्रग्ज विभागाने कारवाई केली पाहिजे, जिल्हा प्रशासनाने कारवाई केली, महापालिकेच्या आरोग्य विभागाने कारवाई केली पाहिजे, मात्र कुणीही कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. परिणामी अशा पद्धतीची ही जी फळ विक्रेत्यांची गाड्या आहेत त्या शहरातल्या प्रत्येक चौकामध्ये उभी आहे. हे जर वेळीच थांबवलं गेलं नाही तर मोठ्या प्रमाणात आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. विक्रांत,
नाही, माझा प्रश्न तोच आहे सचिन, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कारवाई होणं अपेक्षित होतं. आता हा व्हिडिओ व्हायरल झालाय, तो प्रशासनातीलही काही लोकांपर्यंत पोहोचला असेल, त्यानंतरही कोणतीच कारवाई झालेली नाहीये.
अजूनही कोणती कारवाई झाली नाही. यामुळे sambhajinagar वासियामध्ये हा व्हिडिओ जसा जसा व्हायरल होतोय संतापाची लाट पाहायला मिळते की अशा पद्धतीने ही फळं आम्ही खावात का आणि बाजारामध्ये जी फळं मिळत आहे ती कुठल्या भरोश्यावर आम्ही खावा असा प्रश्न देखील sambhajinagar वासी विचारतायत. police यंत्रणा असेल किंवा मनपा प्रशासनाचा आरोग्य विभाग असेल, त्याचबरोबर इतर जे जिल्हा प्रशासनाचे विभाग असतील, FDA असेल, फूड अँड ड्रग्ज विभाग असेल, यांनी तरी एकावर कारवाई केली पाहिजे. जे दिसतंय समोर त्यावर तरी किमान कारवाई केली पाहिजे अशी या ठिकाणी विनंती केली जाते, अशी मागणी केली जाते, मात्र कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे अशी जी गलिच्छ प्रकरणे आहे ती फोफायला लागलेली आहे. वेळीच आता यावरती कारवाई केलेलं गरजेचं झालेलं आहे. विक्रांत.
खरं आहे सचिन, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे sambhajinagar वासियांची जी अपेक्षा आहे त्याप्रमाणे अशा फळ विक्रेत्यांवर कारवाई झाली पाहिजे, कारण हा खेळ आहे तो sambhajinagarमधल्या नागरिकांच्या आरोग्याशी. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी.